हरिओम. मी श्रीमती कोकिळा ज्ञानदेव ढाके, वय वर्ष 67, मी पुण्यामध्ये राहते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ देवाची आळंदी आयोजित षष्ठ श्लोक उच्चारण व अर्थ सादरीकरण स्पर्धा 2025मध्ये मी पंचम गटातून सहभागी होते आणि माझा विषय आहे दैवी गुण संपदा. अनादी काळापासून चांगले वाईट म्हणजेच दैवी आणि आसुरी गुणांनी युक्त लोक हे समाजामध्ये असतात. त्यांच्या वर्तनावरून ते आपल्या लक्षात येतात. दैवी गुणयुक्त लोक जे आहेत हे विश्वचे माझे घर या वृत्तीने समस्त चराचर जगताची काळजी घेत असतात. सकारात्मक ऊर्जा आणि चैतन्य त्यांच्यामध्ये ओसंडून वाहत असते. समर्पित आणि त्यागमय जीवन असलेले अर्जुनासारखे लोक मग भगवंताला प्रिय होतात, त्याचा सखा बनतात. आसुरी संपदायुक्त लोक भोगवादी असतात, विघ्नसंतोषी असतात. ठासून भरलेल्या नकारात्मक ऊर्जेमुळे मी आणि माझे हा परीघ भेदण्याचा विचार त्यांच्या मनाला शिवत नाही. सद्गुण त्यांच्यापासून कोसो दूर राहतात आणि म्हणूनच धृतराष्ट्रासारख्या महारथींवरती भगवंताच्या मुखातून बाहेर पडलेल्या गीता श्रवणाचा उपयोग शून्य होतो. असे लोक परमपदाला पोहोचत तर नाहीच, परंतु युगानुयुगे हे लोक ज्ञानांध म्हणून ते ख्याती पावतात. 26 दैवी गुण हे भगवंतांनी 16व्या अध्यायामध्ये दैवासुर संपद विभाग योग या अध्यायामध्ये पहिल्या 3 श्लोकात सांगितले आहे. त्यातले 2 श्लोक मी घेतलेले आहेत, ते असे: अभयं सत्वसंशुद्धिर्ज्ञानयोग व्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम् तेजक्षमा धृति शौचम् अद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीम् अभिजातस्य भारत. या श्लोकांमधून भगवंतांनी सांगितलेले गुण असे: अभय म्हणजे भयाचा अभाव, निर्भयता. आपलं चारित्र्य वर्तन शुद्ध आणि निर्मळ असेल, स्वच्छ असेल तर भीतीचं मुळी कारणच उरत नाही. अध्यात्मदृष्ट्या जर कर्मातला मीपणा सोडून अद्वैत भाव साधलेला असेल तर सर्वत्र मीच व्यापून आहे म्हटल्यानंतर स्पर्धा आणि कुरघोडी राहत नाही आणि त्यामुळे मन निर्भय राहतं. त्याचप्रमाणे आत्मतत्व जे आहे हे उमगायला लागतं. चित्त स्थिर निर्विकार झाल्याने मग प्रपंचाचं भय राहत नाही. सत्वसंशुद्धी म्हणजे अंतःकरणाची शुद्धता. मन, बुद्धी, अहंकार हे जसे चैतन्याचे अंश आहेत तसं शरीरही आहे. या चारही पातळ्यांवरती शुद्ध राहण्याचा संकल्प करणे म्हणजे सत्वसंशुद्धी. ज्ञानयोग व्यवस्थिती म्हणजे ज्ञानयोग आणि कर्मयोग यांची योग्य सांगड.
एकांतात असताना हे दृश्य जग नश्वर आहे या विचाराचं चिंतन करत आत्मबोधामध्ये मग्न राहायचं, तर समाजामध्ये वावरताना निष्काम भावनेने कर्म करीत राहायचे. आत्मतत्वाचा शोधही सोडायचा नाही आणि प्रपंचातही फारसं गुंतून पडायचं नाही. हे जमणं म्हणजे ज्ञानयोग व्यवस्थिती. संतांमध्ये हा गुण प्रकर्षाने आपल्याला जाणवतो. दान म्हणजे आपल्याकडे जे आहे ते फलाशा न धरता गरजूंना देणं, कर्तव्य भावनेने ते अर्पण करणं म्हणजे दान. तनुनिर्वाह आवश्यक ते संपादावे, अधिक लाभता सत्कार येते दानी योजावे, असं विनोबांनी सुद्धा म्हटलेलं आहे. दमन म्हणजे इंद्रियांवर ताबा. सामान्यतः माणूस सदा सर्व काळ हा विषयांमध्ये रमलेला असतो. त्यातून इंद्रियांना बाहेर काढून स्ववश स्वतःच्या ताब्यात ठेवणं म्हणजे इंद्रिय दमन. संत कबीर म्हणता आहेत, मन जाता है जाने दे, मत जाने दे शरीर. वैराग्याशिवाय हे केवळ अशक्यच. यज्ञ म्हणजे अहंभाव सोडून आपलं विहित कर्म उत्तम रीतीने करणं आणि आचरणाबरोबर यथाशास्त्र अनुष्ठान करणं म्हणजे यज्ञ. स्वाध्याय दैवी गुण अंगीकारण्यासाठी आपल्यामध्ये जे दुर्गुण आहे ते जाणून घ्यायचे, ते जाणीवपूर्वक काढण्यासाठी प्रयत्न करणे म्हणजेच स्वाध्याय. स्वाध्यायन्मा प्रमदा असं म्हटलं आहे. ग्रंथाचं केवळ वाचन उपयोगी नाही, तर मनन, चिंतन आणि त्यानुसार आचरण वागण्याचा तसा प्रयत्न करणं म्हणजे स्वाध्याय. कायिक, वाचिक, मानसिक तप सातत्याने करणे म्हणजे तपाचरण. सोनं जसं अग्नीमध्ये तापवल्याने त्याचं वजन कमी होत असलं तरी कस शुद्धता मात्र वाढते, तसंच तपाचरणामुळे आपल्यामधलं जे आत्मतत्व अज्ञानाने झाकोळलेलं असतं ते प्रखर आणि तेजस्वी होत जातं. आर्जव हा दैवी गुण म्हणजे रुजुता, सर्व भूतमात्रांशी सौहार्द वागणूक. आर्जव या शब्दावरून पार्थाचं अर्जुन हे नाव पडलं असं वाचनात आलं. तेज म्हणजे तेजस्विता. उन्मन अवस्थेला पोहोचलेल्या योगी व्यक्तीच्या चेहऱ्याभोवतीचं तेज, ज्याला आपण ऑरा म्हणतो, ते विलसत असतं. आणि बुद्धी, वाणी, भक्ती, कर्तृत्वामुळे आलेलं तेज जे आहे या तेजाला त्यागामुळे अधिकच झळाळी प्राप्त होते. अर्जुनाला भगवंतांनी भारत असं संबोधिलं आहे. भा म्हणजे तेज आणि रत म्हणजे असणे. तेज आणि धृती म्हणजे धैर्य यांचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर, शहीद भगतसिंग यासारखे क्रांतिकारक जे आहेत ते. सावरकरांच्या अंगीभूत दैवी गुणामुळेच मरणप्राय वेदना सोसत असताना फाशी किंवा काळे पाणी हे भविष्य निश्चित असूनही न डगमगता तेजस्वीपणे अनादी मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपू असा जगती असा कवण जन्मला, असं बाणेदारपणे उत्तर ब्रिटिशांना सांगणारे सावरकर जे आहे त्यांच्याकडे अनेक अनुयायी आकृष्ट झाले आणि त्यांनी सुद्धा स्वातंत्र्यप्राप्तीसाठी सहज सहज हौतात्म्य पत्करला. शौच म्हणजे अंतर्बाह्य शुद्धता, पावित्र्य, शरीर, मन आणि व्यवहारातील शुद्ध आचरणासाठी सतत तत्पर असणं. मौन, ध्यान, धारणा आणि नामस्मरणासह साधनेने शांत व स्थिर मन झालं की मनातली जळमट नष्ट होतात आणि आपसुकच क्षमाशीलता आणि अद्रोह हे दैवी गुण प्राप्त होतात. अद्रोह म्हणजे अशत्रुत्व. अशा वेळी कोणतीही टोकाची भूमिका ही घेतली जात नाही. क्षमाशीलता, धरती माय आपल्यावरती क्षमेचा मोठा संस्कार करीत असते. अनेक दैवी गुणाच्या समुच्चयामुळे वरच्या पातळीवरती पोहोचलेल्या निर्मोह स्थितीतल्या माणसाकडे आपसुकच न अतिमानिता या गुणाचा प्रत्यय त्याच्यामध्ये येतो आणि मग अशी व्यक्ती मान, सन्मान, प्रतिष्ठा याच्या पलीकडे गेलेली असते. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला म्हटलं, हे भारता, तुझ्यात हे दैवी गुण जन्मतःच आलेले आहेत. श्रोते हो, कदाचित आम्ही दैवी गुण घेऊन जन्मलेले नसलो तरी सद्वर्तन आणि सद्गुणांचा अंगीकार करून आमच्यामध्ये हे दैवी गुण येवोत अशी मी भगवंताला प्रार्थना करते. धन्यवाद.